आपल्या भारत देशावरती शेकडो वर्ष राज्य मुसलमानांनी केलं आणि आपला भारत देश लुटण्याचं काम केलं. या भारत देशातील हजारो मंदिरं पाडली आणि त्या ठिकाणी मस्जिदी बांधल्या. या हिंदुस्थानचं संरक्षण करण्यासाठी कुणीही मायबाप राहिला नव्हता बघा. एवढी परिस्थिती भयान झाली. आया बहिणींची इज्जत लुटली जात होती, मंदिरं पाडली जात होती, धर्म परिवर्तन केलं जात होतं. कोण वाचवणार आहे हिंदुस्थानला असा प्रश्न पडला होता. आणि त्याच वेळी छत्रपती शिवरायांचा जन्म झाला आणि छत्रपती शिवरायांनी हे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. आणि स्वराज्य निर्माण केल्यानंतर या महाराष्ट्रातील देशातील हजारो मंदिरांचं संरक्षण छत्रपती शिवरायांनी केलं. तर मित्रांनो, आज आपण मंदिरातली जी घंटा ऐकतोय, मंदिराचा जो कळस आपण पाहतोय, आपल्या घरापुढची जी तुळस आपण पाहतोय, तुमचं आमची जी आडनाव आपण पाहतोय मराठी, हे सगळं छत्रपती शिवराय आणि छत्रपती शंभूराजे होते म्हणून आज आपण हे पाहतोय. हे सांगण्याचं कारण म्हणजे मित्रांनो, आज आपण अशा मंदिराचं रहस्य जाणणार आहोत आपण की हे मंदिर देशामध्ये सगळ्यात श्रीमंत आहे, सगळ्यात या मंदिराचे ट्रस्ट श्री श्रीमंत आहे बघा. आणि ते मंदिर म्हणजे आंध्र प्रदेशातील तिरुपती बालाजी मंदिर. तिरुपती बालाजी मंदिराचं संरक्षणाची जिम्मेदारी, या तिरुपती बालाजी मंदिराला लागणारं दररोजचं दिवाबत्ती तेल, प्रसाद, अभिषेक, पूजा या सगळ्याची जिम्मेदारी छत्रपती शिवरायांनी तिथं जाऊन घेतली होती आणि त्या मंदिराला सनद सुद्धा दिली होती बघा पुसरांना. रहस्यमय माहिती ही जाणण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. धर्म टिकवण्यासाठी, आपली मंदिरं टिकवण्यासाठी महाराजांचं कार्य तत्पर किती होतं हे आपण पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, सन सोळाशे शहात्तर छत्रपती शिवरायांनी संपूर्ण दक्षिण भारताला पातशाही जाचातून मुक्त करण्यासाठी दहा हजार सैन्यांची एक कडवी फौज घेतली होती बघा. आणि हे स्वप्न उराशी बाळगून छत्रपती शिवराय हैदराबाद, गोलकुंडा या दिशेने निघाले. आणि त्याच वेळी या गोलकुंड्याचा कुतुबशहानं छत्रपती शिवरायांचं स्वागत केलं बघा आणि आपलं सिंहासन महाराजांना बसाय दिलं. हा कुतुबशाह उठून उभा राहिला, अक्षरशः छत्रपती शिवरायांच्या समोर आपली हार पत्करली. आणि याच्यानंतर महाराज श्री शैलमला पोचले. मुक्काम नऊ दिवसाचा होता हा सगळा. मल्लिकार्जुनचं दर्शन घेतलं आणि महाराज तेथून नंतर कर्नूल, नंदियाळ, कडप्पा या मार्गे चार मे सोळाशे सत्याहत्तर रोजी महाराज तिरुपती येथे व्यंकटेश्वराच्या दर्शनाला पोचले.
छत्रपती शिवरायांनी श्री बालाजीचं दर्शन त्या ठिकाणी घेतलं आणि महाराजांनी त्या ठिकाणी पाहिली सगळी व्यवस्था बघा. कारण हे मंदिराची जी व्यवस्था होती, पुजारी पूजा करत होते, परंतु हे मंदिर परकीयांच्या ताब्यात होतं बघा, राज्यच परकीयांचं त्या ठिकाणी होतं. आणि ह्या मंदिराला सोडवलं महाराजांनी बघा. आणि त्या ठिकाणी तिरुपती देवस्थानच्या पुजाऱ्यांना महाराजांनी त्या ठिकाणी बोलवलं, सनद देण्यासाठी बोलवलं होतं. त्या ठिकाणचे पुजारी पुरुषोत्तम भट आणि सोमनाथ भट यांना महाराजांनी सनद लिहून दिली बघा. आजही ती सनद उपलब्ध आहे. आणि या सनदीनुसार ब्राह्मणांना अन्नदान करण्यासाठी पूजेसाठी वार्षिक तीस होन दिले, कर्पूर दीपासाठी वार्षिक सहा होन, श्रीनिवास मूर्तीसाठी अभिषेक बारा होन, नंदादीपासाठी बारा होन, पूजेनिमित्त पुरुषोत्तम भट बुर्डींला वार्षिक तीस होन, रोजच्या अन्नदानासाठी तीनशे साठ होन, असे बघा चारशे वीस होन प्रतिवर्षी श्रींच्या मूर्तीसाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी देण्याचं त्या ठिकाणी ठरवलं. एवढंच नाही तर जाताना लगेच पुढच्या वर्षाचे चारशे वीस होन छत्रपती शिवरायांनी त्या ठिकाणी त्या मंदिराला लगेच दिले बघा, बोर्डींला, पुजाऱ्यांना त्या ठिकाणच्या. आणि एवढंच नाही तर तिरुपती म्हणून छत्रपती शिवराय निघाल्यानंतर महाराज कालहस्त मार्गे मद्रासच्या जवळ आले. आणि या ठिकाणी नऊ मे सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी या ठिकाणी महाराज पोहोचले होते बघा. आणि हे जे देवस्थान आहे त्यावेळी कुतुबशाहच्या आणि आदिलशाहच्या आधिपत्याखाली सगळं चालत होतं. महाराजांनी लगेच कुतुबशाहाला पत्र लिहिलं आणि सांगितलं की या देवस्थानाला कुठलीही तकलीफ झाली नाही पाहिजे, असं महाराजांनी त्या ठिकाणी कुतुबशाहकडून लिहून घेतलं बघा, हमीपत्र. आणि तिथून पुढे या देवस्थानाला कुठलीही तकलीफ झाली नाही आणि या देवस्थानच्या मध्ये जे कारभारात कुठलाही व्यत्यय आणला नाही बघा कुतुबशाहने. आणि पुढे याच्यानंतर या महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाचं संकट आलं. सव्वीस वर्ष औरंगजेबाचं संकट चालू झालं. छत्रपती शिवरायांच्या नंतर छत्रपती शंभूराजांनी हे स्वराज्य सांभाळलं शेवटच्या श्वासापर्यंत. परंतु या महापापी औरंगजेबानं, गद्दारीनं छत्रपती शंभूराजांना कैद केलं आणि तुळापुरात हत्या केली. आता पुढं काही दिवस ही सनद बघा बंद राहिली. सनद देणार तरी कोण, सगळा धामधुमीचा काळ. आणि याच्यानंतर पुरुषोत्तम बर्डी भट यांचा वंशज नरसिंह भट हा पुढे राजाराम महाराजांना तामिळनाडूमध्ये जंजीच्या किल्ल्यावरती जाऊन भेटला बघा. कारण त्यावेळी एवढी भयान परिस्थिती होती की मंदिराची दिवाबत्ती सगळी, अन्नदान या कार्याला पैसा त्या ठिकाणी मिळत नव्हता बघा त्यावेळी. पण हा ब्राह्मण त्या ठिकाणी राजाराम महाराजांना भेटला जिंजीच्या किल्ल्यावरती. तारीख होती अठरा मे सोळाशे चौऱ्याण्णव.
आणि त्या ठिकाणी मौजे कुवानूड, तालुका अकलमंगळ, कोल्हापूर परगण्यातलं वर्षासन म्हणून दान दिलं बघा राजाराम महाराजांनी. ही सनद दिली या ब्राह्मणाला. आणि याच्यानंतर परत सुद्धा बघा छत्रपती संभाजीराजांचे पुत्र शाहू महाराज यांनी या सनदीचं नूतनीकरण केलं बघा. त्यांनी सांगितलं की मोठ्या छत्रपतींनी दिलेला हा शब्द आहे, हा कायमचा पाळला गेला पाहिजे. म्हणून पुढे त्या ठिकाणी कारभारी मोरारजी घोरपडे यांना शाहू महाराजांनी सांगितलं की तिरुपती बालाजी देवस्थानला दिलेली जी सनद आहे ही तुम्ही चालू ठेवा आणि तुम्ही लक्ष ठेवा. विचार करा, छत्रपतींचा शब्द हा अखेरपर्यंत वंशजांनी सुद्धा पाळला बघा. कुतुबशाही, आदिलशाही यांच्या तावडीतून बालाजी मंदिराची सुटका केली ती छत्रपतींनी. याचा विसर कधीही पडून देऊ नका. तिथल्या रयतेला, तिथल्या जनतेला, म्हणजे तिथल्या पुढाऱ्यांना हे छत्रपतींचं योगदान कधीही विसरता कामा नये त्यांनी. तर मित्रांनो, या महाराष्ट्रातील देशातील मंदिरं जी वाचली ना, ती छत्रपती शिवरायामुळे आणि छत्रपती शंभूराजामुळे वाचली बघा. हा इतिहास डोळ्यासमोर राहावा म्हणून आम्ही असे व्हिडिओ बनवत आहोत, कधीही विसर पडू नये याचा. तर मित्रांनो, ही माहिती जर आवडली असेल तर चॅनलला एक लाईक नक्की करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू राज असं कमेंट आम्हाला जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.